नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर परत एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओसुद्धा होणार आहे मागेल त्याला सोलर पंपा या योजनेमध्ये कंपनी निवडण्याच्या संदर्भामध्ये. तर मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेमेंट भरून कंपनी निवडण्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, परंतु व्हेंडर लिस्ट कधी येते आणि कधी संपती हे शेतकऱ्यांना माहीत होत नाही. त्या अडचणीवर आपण एक उपाय म्हणून हा व्हिडिओ बनवणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये त्यावर काय उपाय करता येईल, आपल्याला कशी कंपनी निवडता येईल हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय थोडा तुम्हाला किचकट वाटू शकतो, परंतु हाच उपाय वापरून मी जवळपास 15 ते 20 शेतकऱ्यांच्या कंपन्या आतापर्यंत निवडलेल्या आहेत. तर मित्रांनो, करायचं काय आहे आपल्याला, मी हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहेच. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला मागेल त्याला सोलर पंप या वेबसाईटवर यायचं आहे. तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन या वेबसाईटवर जाऊन या. या वेबसाईटसाठी आपल्याला सर्चमध्ये मागेल त्याला सोलर पंप असं टाईप करायचं आहे, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक देतो त्या लिंकवरून तुम्ही डायरेक्टली त्या वेबसाईटवर येऊ शकता. मागेल त्याला सोलर पंपाच्या वेबसाईटवर आपण आल्यानंतर या प्रकारचा इंटरफेस आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर यामध्ये आपल्याला लाभार्थी सुविधा या पर्यायावर क्लिक करून अर्जाची सद्यस्थिती या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्च बाय बेनिफिशरी ID या पर्यायावर या ठिकाणी बॉक्समध्ये क्लिक करून या ठिकाणी आपल्याला आपला बेनिफिशरी ID म्हणजेच आपला लाभार्थी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर मी या ठिकाणी लाभार्थी क्रमांक टाकून घेतो. मित्रांनो, लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला सर्च या बटनवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता बेनिफिशरी ID, लाभार्थी कोणत्या जिल्ह्यातला आहे, लाभार्थ्याचं नाव, मोबाईल नंबर, ॲप्लिकेशन डेट आणि आपल्या ॲप्लिकेशनचं करंट स्टेटस हे या ठिकाणी दाखवलं जात आहे. तर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आपला फॉर्म ॲप्रूव्ह झालेला पाहिजे, तरच आपल्याला सर्च व्हेंडरचं ऑप्शन येणार आहे. तर या ठिकाणी आपण सर्च व्हेंडर बटन दाबलं की या ठिकाणी या प्रकारे खाली पॉपअप दाखवत आहे की सगळ्या पुरवठादाराचा कोटा समाप्त झालेला आहे म्हणून. तर मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटवर येऊन या ठिकाणी आपल्याला कमीत कमी दर 5 मिनिटाला या प्रकारे चेक करत राहायचं आहे. यामध्येच आपल्याला कोटा सापडतो आणि आपण आपला पंप निवडू शकतो. तर हे मित्रांनो आणखीन सोपं होण्यासाठी आपण या 3 डॉटवर क्लिक करून या ठिकाणी ॲड टू होम स्क्रीन या प्रकारे ॲड करून घेतलं तर आपण होम स्क्रीनवर आल्यानंतर डायरेक्टली या प्रकारे पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला आपला अर्ज इथून उघडू शकतो आपण. या ठिकाणी कंटिन्यू दाबलं की डायरेक्टली आपला अर्ज या ठिकाणी उघडणार आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस वेबसाईटवर यायचं आणि सर्च करायचं काम पडणार नाही. आपण त्या ठिकाणी परत एकदा पाठीमागे घेऊन दाखवतो. या ठिकाणी आपण क्लिक केलं की डायरेक्टली आपण आपल्या अर्जावर या ठिकाणी येणार आहोत आणि सर्च व्हेंडर आपण तपासून पाहत राहणार आहोत. तर या प्रकारे मित्रांनो आपण आपला व्हेंडर निवडू शकता. आणि त्याच आपण जर हे किचकट वाटत असेल, आपण जर हे तपासून पाहू शकत नसताल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सॲप चॅनलची लिंक देतो. त्या व्हॉट्सॲप चॅनलवर आपल्या व्हेंडर आल्यानंतर ताबडतोब नोटिफिकेशन देण्यात येईल. तर व्हॉट्सॲप चॅनलला फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटत राहतील. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.